नीरा उजव्या कालव्याच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांवर जाणीवपूर्वक अन्याय होतोय आणि या पाठीमागे राजकीय दबाव देखील तितकाच कारणीभूत आहे, असा संताप मागील काही दिवसांपासून व्यक्त होताना दिसून आला होता. याचीच परिचिती म्हणून आज अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावर सांगोला, पंढरपूर, माळशिरस आणि फलटण तालुक्यातील नीरा उजवा कालव्याच्या ढिसाळ योजनामुळे अन्याय झाल्याची भावना असणारा शेतकरी वर्ग तसेच विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांनी एकत्र या लढ्याचे नेतृत्व मोहिते पाटील यांनी करावे अशा भावना व्यक्त केल्या. सोमवार दिनांक 13 मे रोजी फलटण येथे अधीक्षक अभियंता कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय आज शिवरत्न बंगल्यावर एकत्र आलेल्या शेतकऱ्यांच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. यावेळी बोलताना रणजितसिंह मोहिते पाटील म्हणाले, आम्ही कोणत्याही तालुक्याच्या विरोधात नाही.
तिथं असलो पाहिजे कार्यालयावरती, फलटणच्या कार्यालयावरती. आणि धर्मपुरीला सकाळी 10 वाजता दादा तिथं 15 मिनिट वाट बघतील आणि जे उपस्थित असतील 10 वाजता धर्मपुरीला, तिथून दादा फलटणला जातील. आणि त्याच्यात दादा म्हणजे दादांचं नाव घेतोय मी आहेच. आणि त्यामुळे आपण संभाजीराजेंनी भाषण केलं, पण तरी माझी विनंती आहे की लोकशाही पद्धतीनं करू, पण संख्या मला पाहिजे आणि आपण संख्येनं जायचंय. हा प्रश्न एकट्याचा कोणाचा नाही आणि हा प्रश्न फलटण तालुक्याच्या विरोधात सुद्धा नाही. कृपया कोणी गैरसमज करून घेऊ नये की आपण फलटण तालुक्याच्या विरोधात सुद्धा जात नाही, कुठल्याही तालुक्याच्या विरोधात जात नाही, कुठल्याही. हे आज बोललेलो हे मरेपर्यंत माझं वाक्य आहे की कुठल्या तालुक्याच्या विरोधात नाही आपण. त्यामुळे कधीही कसल्याही निवडणूक येऊ द्या, हे कायम लक्षात ठेवा की रणजितसिंह मोहिते आणि मोहिते पाटील कुटुंब तालुक्याच्या विरोधात नाही, कुठल्या शेतकऱ्याच्या आयुष्य होऊच शकत नाही, कुठल्या तालुक्याच्या विरोधात सुद्धा नाही. आणि त्यामुळे हा जो प्रचार अपप्रचार गेले 14च्या निवडणुकीला सुद्धा दादांच्या निवडणुकीला झाला आणि आत्ताही झाला. आणि त्यामुळं हे कायम करून ठेवा मनामध्ये, कुठल्या तालुक्याच्या विरोधात नाही, समाजाच्या.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.